बिकानेर ते पुणे एक्सप्रेस रेल्वे क्रमांक वीस सत्तेचाळीस पाच ही साप्ताहिक रेल्वे मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याबाबत माझे खासदार संजय काका पाटील यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा केला होता त्याला सकारात्मक प्रतिसाद देऊन बिकानेर ते पुणे एक्सप्रेस ही मिरज जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करणेबाबत मंजुरी देण्यात आली याबाबतचा या आदेश रेल्वे बोर्डचे संचालक संजय नीलम यांच्या सहीने पारित करण्यात आले अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार बिकानेर ते पुणे ही साप्ताहिक एक्सप्रेस सोमवार व मंगळवार दरम्यान धावते ही एक्सप्रेस मीरा जंक्शन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तारित करण्याची मागणी खूप दिवसांपासून प्रवाशांमधून होत होती त्या अनुषंगाने केंद्रीय रेल्वेमंत्री माननीय अश्विनी वैष्णव यांच्याकडे सततचा पाठपुरावा करून ही रेल्वे मिरजपर्यंत विस्तारित झाल्यास प्रवाशांच्या सोयीचा होईल व प्रवाशांना नक्कीच फायदा होईल म्हणून या रेल्वेचा विस्तार मिरजपर्यंत करण्याची मागणी केली होती सदर मागणीस आज मंजुरी मिळाली आहे पुणे ते मिरज दरम्यान या एक्सप्रेसला आता कराड सातारा व येथेही थांबा देण्यात आला त्यामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त केलं जातं